ओळखलात का सर? अहो मला, अहो पावसात आला कोणी? हा, कपडे होय, कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला, नंतर नंतर हसला सर. बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नांदली, मोकळ्या हाती जाईल कशी? आपण बायको मात्र वाचलीच. भिंत खचली, चूल विजली, होते नव्हते ते सारे नेले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले सर. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतोय सर. पडकी भिंत बांधतोय, चिखलगाळ काढतोय. खिशाकडे हात जातात हसत हसत उठला. अहो काय करताय सर? काय करताय? अहो पैसे नको आहेत, पैसे नको आहेत. जरा एकटेपणा वाटला सर. मोडून पडला संसार तरी मोडला नाहीये हो कणा, मोडला नाही. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा सर, फक्त लढ म्हणा. हो सर.